नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकताच भारताचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. नेमका कोणाकोणाला हा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला आहे त्यांची यादी आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून जवान चित्रपटासाठी sharukhkhan यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट दुसरा अभिनेता आहे बारावी फेल चित्रपटासाठी विक्रम मेस्त्री यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ranimukherjee Mrs Chatterjee versus Norway या चित्रपटासाठी त्यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट बारावी फेल, त्याचे दिग्दर्शक आहेत विधू विनोद चोपडा. सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट कटहल. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक रोहित बेबी चित्रपटासाठी प्रेसित थन्ना या गाण्यासाठी त्यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिका शिल्पा राव जवान चित्रपटातील छलिया या गीतासाठी त्यांना पारितोषिक देण्यात आलेलं आहे. सर्वोत्कृष्ट व राष्ट्रीय व सामाजिक मूल्य वाढवणारा चित्रपट म्हणून सॅम बहादूर या चित्रपटाला गौरवण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट तेलगी तेलुगू चित्रपट भगवंत केसरी. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट श्यामची आई. सर्वोत्कृष्ट पहिला चित्रपट आत्मप्रेम ते दिग्दर्शक आशिक आशिष बेंडे. सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट नाळ टू. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक हे दोन जणांना देण्यात आलेलं आहे. पहिलं आहे जी व्ही प्रकाश यांना दिलेलं आहे वार्थी या चित्रपटासाठी आणि दुसरं आहे हर्षवर्धन रामेश्वर ॲनिमल या चित्रपटासाठी हा संगीत दिग्दर्शकांचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सुदीप्तो सेन the Kerala story या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून सुदीप्तो सेन यांना गौरवण्यात आलेलं आहे. अशा रीतीने आज आपण एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीसची यादी मधील सर्व कोणाकोणाला कोणता पुरस्कार कोणत्या चित्रपटासाठी देण्यात आलेला आहे, हा एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चालू घडामोडीच्या अंतर्गत उपलब्ध माहिती मिळावी व छोटीशी मदत व्हावी याच उद्देशाने हा व्हिडिओ तयार केला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे मार्गदर्शनपर व्हिडिओ तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, वनरक्षक भरती, पोलीस भरती तसेच शिक्षक भरती असे एक ना अनेक भरती, तसेच एम पी एस सी राज्यसेवा गट क, गट ब, तसेच एम पी एस सी पूर्वपरीक्षा राज्यसेवा यांचे फॉर्म फिलअपचे माहिती, फॉर्मची मुदत कधी संपणार आहे याचे इत्थंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करत असतो. त्यामुळे या सर्व व्हिडिओचा जास्तीत जास्त एम पी एस सी आणि सरळ सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांना लाभ होत आहे. आपल्या चॅनलवरती दिवसेंदिवस सबस्क्रायबरची संख्या वाढत आहे. त्यामुळेच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना छोटीशी मदत व्हावी याच उद्देशाने आपण या चॅनलची निर्मिती केलेली आहे. आपल्या चॅनलवरती सध्या ट्रेडिंग व्हिडिओ नवरात्रीच्या उत्सवानिमित्त आपण सुरुवात केलेली आहे. विशेष नऊ कर्तृत्ववान महिलांची माहिती देणारे माहितीपर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करीत आहोत. त्यालाही उदंड प्रतिसाद मिळत आहे. गणेश उत्सवाच्या काळात देखील आपण ट्रेडिंग व्हिडिओ, श्री गणपती बाप्पांची माहिती देणारे व्हिडिओ प्रकार प्रकाशित केलेले होते. त्या व्हिडिओला देखील चांगले सबस्क्रायबरांनी प्रसिद्धी दर्शवलेली होती. आणि अशाच आता शारदीय नवरात्री उत्सवाची सांगता होत असतानाच नवरात्रीच्या उत्सवाच्या दरम्यान देखील ट्रेडिंग व्हिडिओला खूप चांगल्या रीतीने प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत. त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार. आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती शैक्षणिक व्हिडिओ तसेच शिक्षक भरती आणि पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व्हावे व त्यांना मराठी या विषयाचे व्याकरणाचे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यामुळेच आपल्या चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना देखील योग्य व चांगले मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजचा आपला व्हिडिओ एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगितलेली आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान पूर्वपरीक्षेला असणाऱ्या चालू घडामोडीच्या निमित्ताने चांगली उपयुक्त माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.